नमस्कार, नाशिक नेचरमध्ये आपलं स्वागत आहे. मी कृष्णा नाईक. आज आपण आलो आहोत ओझर येथील प्रसिद्ध व पुरातन प्राचीन स्वयंभू अशा श्री पंचवड गणेश मंदिरामध्ये. या मंदिराचे महंत श्री राम राम बालकदास त्यागीजी महाराज हे आपल्याला या मंदिराच्या इतिहासाविषयी विस्तृत स्वरूपातील माहिती सांगतील. धन्यवाद.
बावड़ी पंचगढ़ गणपति मंदिर यहाँ स्थापित किया गया. उस समय से राम स्वरूप बाबा ने यहाँ का बांध काम का निर्माण कराया. ये सारा मंदिर को बनाए, बाउंड्री बनाई. यहाँ का अगल बगल वाले कब्जा करना चाहते हैं. इस जगह का नक्शा प्राप्त करके दिया जाए.
चालेल. मंदिर परिसरातच श्री ग ganesh मंदिर, श्री ग शंकर मंदिर, त्याचप्रमाणे शनी मंदिर
शंकर मंदिर, शनी मंदिर, दुर्गा माता मंदिर,
व दुर्गा माता मंदिर,
गाईंची गोशाळा
गौशाला गौशाला तुम फोटो निकाल के आओ, सब में जाओ उधर, सब में फोटो.
गोशाला वगैरे हा परिसर आहे. या ठिकाणी आपण महाराजांच्या कुटीमध्ये आलेलो आहोत व या ठिकाणी भक्तगण महाराजांच्या सेवेसाठी व गणपतीच्या दर्शनासाठी आलेले आहेत. त्याचप्रमाणे महाराजांसमोर अखंड धुनी पेटते असते. महाराज हे रामशेज किल्ल्यावरील रामाचे मंदिराचे पण महंत आहेत व त्याचप्रमाणे आता ते पंचवड गणेश मंदिर या ठिकाणी सुद्धा महंत म्हणून राहत आहेत. तर आपण पुढल्या व्हिडिओमध्ये बघूया ganesh मंदिर परिसर. Nashik Nature चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर केल्याबद्दल धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, सीताराम.
सीताराम.
तुमचं काय नाव महाराज?
हा, छगन बाबा.
हे त्र्यंबकेश्वरचे श्री छगन बाबा पण
तळवाडे इथे.
तळवाडे येथील
ओम पर्वत. ओम
ओम पर्वतावरील तळवाडे येथील ते देवेश्वर महाराजाचे महंत आहेत.
बेलेश्वर महादेव.
ते सुद्धा या ठिकाणी आपल्यासोबत उपस्थित आहेत. आपण श्री पंचवड गणेश मंदिराची माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया. येथील श्री महंत श्री राम रामदास महाराजजी यांची सुद्धा याच परिसरात समाधी आहे व त्या महंतांनी या श्री प्राचीन गणेश मंदिराचे जीर्णोद्धाराचे प्रयत्न केलेले आहेत व त्यांच्या प्रयत्नांनी हे मंदिर आपल्याला बघावयास मिळते. तर जाऊया आपण गणपती मंदिरात, गणपती गजाननाचे दर्शन घेऊया. परिसरात श्री शनी महाराज आहेत, दुर्गा माता आहे, श्री शंकराचे पण मंदिर आहे. बघूया आपण श्री पंचवड गणेश मंदिर. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.